नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे MotivationCha Kida या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्हाला माहिती आहे का, दोन हजार तेवीसच्या एका अभ्यासानुसार आपल्या आजूबाजूच्या लोकांचा आपल्या आत्मविश्वासावर आणि मानसिकतेवर मोठा परिणाम होतो. इंडियन काउन्सिल ऑफ सोशल रिसर्चच्या पाच हजार भारतीयांवर केलेल्या या अभ्यासात सत्तर टक्के लोकांना असं वाटतं की नकारात्मक विचारांचा आत्मविश्वासावर वाईट परिणाम होतो. आज आपण तीन सोपे उपाय जाणून घेणार आहोत, ज्यामुळे तुमचं जीवन सकारात्मक होईल आणि उज्ज्वल भविष्याकडे जाण्यास मदत मिळेल. आणि हो, आम्ही तुमच्यासाठी एक गिव्हअवे आणला आहे. या गिव्हअवेमध्ये तुम्हाला the power of positive thinking या पुस्तकाची एक प्रत जिंकण्याची संधी मिळू शकते. हे पुस्तक जिंकण्यासाठी व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओमधील आवडलेली गोष्ट कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. या व्हिडिओला एक हजार व्ह्यूज पूर्ण झाल्यावर आम्ही विजेत्याचं नाव जाहीर करू, त्यामुळे ही संधी गमावू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. उपाय एक, ठाम रहा. नकारात्मकतेसमोर कधीही झुकू नका. आयुष्यात अशी एक वेळ येते तेव्हा आपल्यावर टीका खूप होते, आपल्याला कमी लेखलं जातं किंवा आपल्या क्षमतेवर प्रश्न निर्माण होतो. त्यावेळी आत्मविश्वास कमी होऊ शकतो. पण लक्षात ठेवा, नकारात्मक लोकांसमोर कधीच झुकू नका. Doctor A P J Abdul Kalam यांचं उदाहरण इथे प्रेरणादायी आहे. एक सामान्य कुटुंबातून आलेले कलाम साहेबांना शिक्षण आणि नोकरी मिळवण्यासाठी संघर्ष करावा लागला. त्यांच्या जीवनात त्यांच्यावर टीका झाली, लोक त्यांना कमी लेखत होते, पण त्यांनी या नकारात्मकतेकडे दुर्लक्ष करत आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित ठेवलं. आज ते एक महान वैज्ञानिक म्हणून ओळखले जातात. त्यांच्या जीवनातून हे शिकायला मिळतं की ठाम राहणं हे यशाचं महत्त्वाचं घटक आहे. तुमच्या आयुष्यातही असे प्रसंग येऊ शकतात, पण अशा लोकांसमोर कधीही झुकू नका. ठाम राहिल्यानेच यश मिळतं. दुसरा उपाय आहे, विरोधकांकडे दुर्लक्ष करा, स्वतःचा मार्ग निवडा. कधीकधी आपले निर्णय, स्वप्न किंवा ध्येय इतरांना पटत नाहीत. लोक टीका करतात, सल्ले देतात किंवा आपला मार्ग चुकीचा असल्याचं भासवतात, पण हे नेहमीच योग्य नसतं. आपला मार्ग आपणच ठरवू शकतो. पी व्ही सिंधूचं उदाहरण इथे महत्त्वाचं आहे. सुरुवातीला लोकांनी तिच्यावर टीका केली की तिच्यात आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचण्याची ताकद नाही, पण सिंधूनं या टीकांना दुर्लक्ष करत मेहनतीवर लक्ष केंद्रित केलं. आज तिने मिळवलेल्या यशामुळे भारताचे नाव आंतरराष्ट्रीय स्तरावर उजळले आहे. आपल्याही जीवनात विरोधकांकडे लक्ष देऊ नका, फक्त आपल्या ध्येयाकडे लक्ष ठेवा आणि मेहनतीच्या जोरावर उज्ज्वल भविष्य घडवा. तिसरा उपाय आहे, कृतीतून सिद्ध करा. तुमचं सामर्थ्य कामातून दिसू द्या. खूप लोक बोलतात, मोठ्या गोष्टी करतात, पण फक्त बोलून काहीही साध्य होत नाही. बोलणं जितकं सोपं असतं तितकेच कृतीतून सिद्ध करणं कठीण असतं. सिंधुताई सपकाळ यांचं उदाहरण इथे प्रेरणादायी आहे. अनाथ मुलांसाठी त्यांनी आपले पूर्ण जीवन समर्पित केलं. अनाथ मुलांची देखभाल केली. त्यांनी त्यांचा गाजावाजा केला नाही, पण त्यांच्या कामातूनच लोकांना त्यांच्या सेवाभावाची जाणीव झाली. त्यांच्या निस्वार्थ सेवेमुळेच त्यांना अनाथांची माय म्हणून ओळख मिळाली. आपल्या जीवनातही कृतीतून आपली ताकद दाखवणं महत्त्वाचं आहे. तुमचं सामर्थ्य कामातून दिसू द्या. तर मित्रांनो, हे नियम लक्षात ठेवा आणि जीवनात प्रगती करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये सांगा कोणता नियम तुम्हाला सर्वात प्रेरणादायी वाटला. The power of positive thinking या पुस्तकाच्या गिव्हअवेमध्ये सहभागी होण्याची संधी गमावू नका.
चला, या उपायांचा वापर करून नकारात्मकता दूर करू आणि उज्ज्वल भविष्याकडे पाऊल टाकूया. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.